नमस्कार मंडळी, मी आज संसारावरती एक गाणं म्हणणार आहे. आयुष्यभर बाया संसारच करीत राहत्या, देवाला विसरून जात्या. बायाने संसारही करावं, देवधर्मही करावं, म्हणून मी हे गीत जोडले. तुम्हाला हे गीत जर आवडलंच लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा.
पूर्वी जन्मी केलंय पाप न बाई, पूर्वी जन्मी केलंय पाप, कीर्तना मंदी यती झोप बाई, भजना मंदी यती झोप. इला संसाराचं यडग बाई हरिनाम वाटना गोड. इला संसाराचं यडग हरिनाम वाटना गोड. इला संसाराचं यडग हरिनाम वाटना गोड. संसारामधी करी धावपळ, संसारामंदी करी धावपळ, हरिनामाला काढीना वेळ, हरिनामाला काढीना वेळ. हिला संसाराचं यडग हरिनाम वाटना गोड. हिला संसाराचं यडग हरिनाम वाटना गोड. संसारामध्ये झाली दंग, कुठं तीर्थाला काढीना वेळ. संसारामध्ये झाली दंग, कुठं तीर्थाला काढीना वेळ. हिला संसाराचं यडग हरिनाम वाटना गोड. हिला संसाराचं यडग हरिनाम वाटना गोड. संसाराच्या लागली धेनी, संसाराच्या लागली धेनी न तुळशीला घालीना पाणी, तुळशीला घालीना पाणी. हिला संसाराचं यडग हरिनाम वाटना गोड. हिला संसाराचं यडग हरिनाम वाटना गोड. पूर्वी जन्मी केलंय पाप, कीर्तना मंदी यती झोप बाई, भजना मंदी यती झोप. हिला संसाराचं यडग हरिनाम वाटना गोड. हिला संसाराचं यडग हरिनाम वाटना गोड. संसार करू नका सार, संसार करू नका सार, नाहीतर वाया जाईन यार जार, नाहीतर वाया जाईन यार जार. हिला संसाराचं यडग हरिनाम वाटना गोड. हिला संसाराचं यडग हरिनाम वाटना गोड. हिला संसाराचं यडग हरिनाम वाटना गोड. धन्यवाद.